तुम्ही खूप छान छान शिकवतात म्हणून.
होय का? म्हणून पूजन करायचं असतं?
हो.
काय आहे आज?
गुरुपौर्णिमा.
अरे ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे, कर कर. अरे दीदी, तू हे काय करते बच्चू?
आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून मी पप्पांचं आणि तुझं, पप्पांचं आणि तुझं काय करते माहिती का?
हा.
पप्पांचं आणि तुझं ऑप्शन करतीये.
ऑप्शन.
बापरे, हो.
हो, कारण की आज गुरुपौर्णिमा आहे.
अरे वा. अरे वा दीदी, तू तर खूप मोठी झाली ग बाबू.
हो.
अरे वा, छान छान. आणि बच्चू? हो, व्हेरी गुड बच्चा. अगं, गुरुपौर्णिमा म्हणजे काय असतं तुला माहिती आहे का? का साजरी का केली जाते ते?
नाही. हो.
का?
नाही ना.
नाही माहिती? मग ओके, ठीक आहे. मग मी तुला ना त्याची स्टोरी सांगते, तुला ऐकायची?
हो.
ओके, चल बस इथे माझ्याजवळ, मी तुला स्टोरी सांगते. अगं, आज व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा.
हो.
हां, आणि गुरुपौर्णिमा ही का साजरी केली जाते माहिती आहे का तुला शोना? कारण आज वेद व्यास या ऋषीमुनींचं, महान ऋषीमुनी होऊन गेले, त्यांचा आज हॅपी बर्थडे असतो, म्हणजे जन्मदिवस असतो.
हो.
हां.
हो.
हां, आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो.
हो.
तुला माहिती आहे का, ते वेदव्यास ऋषी होते ना, खूप मोठे महान होते ते. त्यांनी आपले हे असतात ना ऋषीमुनी, परत आपले काय म्हणतो आपण त्यांना, शिष्य, त्या शिष्यांना आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमे दिवशी, आषाढ महिन्यातल्या या पौर्णिमे दिवशी त्यांनी सगळ्यांना खूप छान ज्ञान दिलं. म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो. महाभारत आपलं महाभारत ज्यांनी लिहिलं ना, हां, ते नीट बस ना बाबू. महाभारत ज्यांनी लिहिलं, हां, ते म्हणजेच व्यास ऋषी. आणि चार वेद जे आहेत ना आपले, पुराणात ते चार वेद पण त्यांनीच लिहिले, म्हणून त्यांना वेदव्यास ऋषी म्हणतात.
हो.
हा, आणि आपले आयुष्यात आपल्या जे आपल्याला ज्ञान देतात, आपला आत्मविश्वास वाढवतात, आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात, एक चांगलं व्यक्तिमत्व आपलं घडवतात.
हो.
हा, किंवा छान माणूस म्हणून जे घडवतात ना, ते सगळेच आपले गुरु असतात. असं असतं ते. आणि म्हणून या सगळ्या गुरूंना, हा, म्हणजे जे कळत न कळत आपल्याला आयुष्यामध्ये खूप सगळे प्रत्येकजण काही ना काही शिकवून जातो. आणि मग या सगळ्यांना एक आदर त्यांचा म्हणजेच कृतज्ञता म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो.
हो.
तुला पण खूप तुझ्या आयुष्यात खूप सारे गुरु भेटतील.
हो.
हा, मग चांगलं शिकवतात. गुरु म्हणजे चांगलं ज्ञान देणारा म्हणजे गुरु.
माणूस.
हा, व्यक्ती कुणी पण असू शकतो, लेडीज असू शकतो, जेंट्स.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुला कोण वाटतं छान शिकवतो तुला?
आपले मम्मी पप्पा आजी बाबा.
आणि ओके, आणि आपले सगळे टीचर्स. हा, आपले सगळे टीचर्स आपल्याला किती छान ज्ञान देतात की नाही? मग ते म्हणून ते पण आपले गुरु असतात. ते तर महत्वाचे गुरु असतात. हा, कारण आपल्याला बाहेर व्यवहार ज्ञान कोण शिकवतं? टीचर्स शिकवतात.
टीचर.
हा, म्हणून त्या सगळ्या टीचर्सना तू म्हण, माझ्या सर्व माझ्या मला ज्ञान देणाऱ्या
सगळ्या मला ज्ञान देणाऱ्या
सर्व गुरुजन वर्गाला
सर्व गुरुजनाला माझ्या मानाचा मुजरा.
माझा मानाचा मुजरा. हं.